आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजार भाव बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे कांदा आवक दोनशे पंच्याहत्तर गाडी म्हणजे जवळपास पन्नास हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव फुलगोळे कांदे तेहतीस ते चौतीस रुपये प्रति किलो म्हणजे तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव होता. तर अपवाद वकले तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत सुद्धा विकली गेली. मोक्कल मोठा माल तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये, मीडियम मोठा तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये, गुलटी बावीसशे ते दोन हजार पाचशे रुपये, गोल्टा दोन हजार सहाशे ते दोन हजार नऊशे रुपये, जड कांदा बदला कांदा व कमी कलर असलेले कांदे पाचशे, आठशे, बाराशे, बावीसशे, पंचवीसशे, सत्तावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवर पाहायला मिळाले. अपवाद भाव तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये म्हणजे उच्चांकी छत्तीस रुपये प्रति किलो असा बाजारभाव आज तागडमामा यांच्या आडतीवर पाहायला मिळाला. हे होते नेवासा शाखा घोडेगाव येथील तागडमामा.